मनुष्य जन्माची सार्थकता जाणण्यासाठी सक्षम असणारे तीन वर्ग आहेत. लक्ष देऊन ऐका. पहिला वर्ग आहे संत, दुसरा वर्ग आहे देव आणि तिसरा वर्ग आहे सर्वसाधारण मनुष्य. सज्जनो, देवतांच्या बाबतीत जर विचार केला, माणसाचा जन्म मिळाला नाही पण किंमत कळाली. स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, मृत्यू लोकी व्हावा जन्म आम्हा किंवा इह लोकीचा हा देह, देव इच्छिताती पाहे, धन्य आम्ही जन्मा आलो, दास विठोबाचे झालो. पहिला वर्ग आहे देवतांचा. माणसाच्या जन्माची किंमत तर कळाली पण मिळाला नाही सज्जन हो. दुसरा वर्ग आहे आमच्या संतांचा. संतांना मनुष्य जन्म मिळालाही आणि कळालाही, म्हणून त्यांनी आपल्या जन्माची सार्थकता करण्यासाठी बहुत जन्मांती असा शब्द वापरला आणि आपल्या जन्माचं सार्थक करून घेतलं. मग राम नामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. जन्माला आल्याचं सुख त्यांनी प्राप्त करून घेतलं. जन्मा आलो त्याचे आजी फळ झाले साचे. असे कितीतरी पुरावे आपल्याला संतांचे देता येतील. आता शेवटचा वर्ग उरला तुमचा आमचा. आपल्या बाबतीमध्ये माणसाचा जन्म प्राप्त तर झाला पण किंमत नाही कळाली सज्जन हो. जर किंमत कळाली असती तर मला असं वाटतं आपल्या नेत्रामध्ये संसाराच्या प्रपंचाच्या दुःखाचे अश्रू कधीच तरळले नसते. जगद्गुरु तुकोबारायांसारखी स्थिती झाली असती. जगद्गुरु तुकोबारायांचं जीवन चारही बाजूने दुःख आहे. दुष्काळ यातीले द्रव्य नेला मान, श्री एक अन्न अन्न करता मेली. चारही बाजूने जीवनामध्ये दुःखाचा वनवा पेटलेला असताना सुद्धा तुकोबारायांना जर कोणी विचारलं, तुकोबाराया तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद का, तर तुकोबाराय म्हणतात आमच्या जीवनामध्ये जर आनंदाच्या सागराची कृपा झाली असेल तर दुःखाला जागाच नाही. जो आनंद सिंधू सुखरासी, सी परते त्रैलोक सुपासी. तुळशीदास महाराज गोड वर्णन करतात. आणि सज्जन हो, जर जन्माला येण्याचं सार्थक कळावं अशी अपेक्षा असेल तर साधू संतांनी दाखवलेल्या मार्गावर चालणं अत्यंत गरजेचं आहे. अतिशय सोप्या शब्दात सांगते. श्रीमद भागवतातील प्रसिद्ध उदाहरण भीष्म पितामह. भीष्म पितामहांनी आपलं संपूर्ण जीवन त्यागाच्या भूमिकेमध्ये संपन्न केलेलं आहे. बालपणापासून प्रतिज्ञा घेतली की हस्तिनापूरच्या राजसिंहासनावर जरी माझा अधिकार असेल पण माझ्या वडिलांच्या सुखासाठी मी वचन देतो की सावत्र भावांचाच अधिकार या राजसिंहासनावर असेल. मी अखेरच्या श्वासापर्यंत या सिंहासनासाठी लढत राहणार आणि याची सुरक्षा करणार. म्हणून धृतराष्ट्र असेल, पंडू राजा असेल, नवे नवे पाचही पांडव असतील किंवा 100 कौरव असतील, न्याय आणि अन्यायाची भाषा भीष्म पितामहांना कळत असताना सुद्धा त्यांनी कौरवांच्या बाजूने युद्ध केले, कारण कौरवांचा बाप त्यावेळी हस्तिनापूरचा राजा होता.
राजा कुणी असू द्या, पण सिंहासनाचं रक्षा करणं माझं कर्तव्य आहे म्हणून प्रतिज्ञेसाठी भीष्म पितामहांनी युद्ध केलं. आणि ऐका, युद्ध संपन्न झाल्यानंतर 52 दिवसापासून बाणाच्या शय्येवर भीष्म पितामह पडलेले आहेत. फक्त एका गोष्टीची वाट पाहत आहेत की माझ्या भगवान परमात्म्याने यावं, मला दर्शन द्यावं. अंतकालेच मामेव स्मरण मुक्ता कलेवर. इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेके हा प्राण तन से निकले. श्री गंगा जी का तट हो, यमुना का बंसी वट हो, मेरा सावरा निकट हो, जब प्राण तन से निकले. घनश्याम जल्दी आना, नहीं हमको भूल जाना, मुरली की धुन सुनाना, जब प्राण तन से निकले. एकच अपेक्षा आहे की मरताना माझ्या भगवंताचं मला दर्शन व्हावं. अंतकालेच मामेव स्मरण मुक्ता कलेवरम. आणि ऐका सज्जन हो, तो दिवस उगवला. माझा भगवान परमात्मा युधिष्ठिर दादांना उपदेश देण्याच्या निमित्ताने कुरुक्षेत्रामध्ये उपस्थित आहेत. भीष्म पितामहांनी मनोमन भगवंताला प्रणाम केलेला आहे आणि आता भीष्म पितामह भगवान परमात्म्याकडे भगवंताची स्तुती गात असताना प्रार्थना करतात. सदैव देवो भगवान प्रतीक्षता कलेवरं यावदिदं हिनोम्यहं प्रसन्नहासारुणलोचनोल्लसं मुखांबुजो ध्यानपटश्चतुर्भुज इति मतिरूपकल्पिता वितृष्णा भगवती सात्मत पुंगवे विभुम्नि स्वसुखमुपगते क्वचिद् विहर्तुं प्रकृतिमुपेयुषि यद्भव प्रवाह. काय गोड वर्णन करतात भीष्म पितामह. भगवंता, माझं जन्माला येणं तेव्हाच सार्थकी लागेल जेव्हा मला तुझं दर्शन होईल. तुका म्हणे जन्मा आल्याची सार्थक विठ्ठलाची एक देखलिया. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय तुम्हाला मला पुन्हा पुन्हा सांगतात, बाबांनो, मनुष्य देह ऐसा ठाव धरी पांडुरंगी भाव. कारण हा जन्म सहज नाही प्राप्त झाला. मग बहुत दिवसा फेरा आला या नगरा, नका घेऊ भार धर्म तोची सार, जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती. जागवणारे संत आहेत ना, तर त्यांनी दाखवलेल्या मार्गाने चला. निश्चित तुका म्हणे तुम्ही चला याची वाटे, पांडुरंग भेटे भरोसेने. मी लहान असताना आमच्या गावात एक गुरखा यायचा. पूर्ण गावाचा एकच वॉचमॅन आरळी मारायचा, सोने वाले जागते रहो, सोने वाले जागते रहो. तुमच्याकडे बुरखा माहिती का? पूर्वी येत असेल. आता एका एका घराला स्पेशल CCTV कॅमेरे असतात, तरी चोर एवढे इमानदार असतात की ते कॅमेरे काढून चोरी करतात, नाही का? पण पूर्वीच्या काळी पूर्ण गावाचा एकच वॉचमॅन असायचा, सगळे लोक सुरक्षित. तो बुरखा दररोज रात्री 12 वाजले की आरोळी मारायचा. गावात एक 95 वर्षाचे आजोबा होते. आजोबा म्हणे दिवसा झोप लागत नाही, रात्री 12 नंतर डोळा लागतो तर हा बाबा झोपू देत नाही. शेवटी आजोबा गेले त्या बुरख्याला विचारतात, का रे बाबा, रात्र कशासाठी दिली देवाने? म्हणे झोपायला. मग तू का आरोळी मारतो? सोने वाले जागते रहो, सोने वाले जागते रहो, काय घोडं मारले मी तुझं? बुरखा म्हणतो, म्हटले बाबा तुम्ही फक्त माझी आरोळी ऐकतायत पण समजून कुठे घेतायत? काय आरोळी? म्हणे सोने वाले जागते रहो, इसका मतलब है जिनके पास सोना है वो जागते रहो, जिनके पास रुपया नहीं वो सो जाओ. आता तुम्ही या गोष्टीचा विचार करा की देवाने आपल्याला सोन्यासारखा माणसाचा जन्म दिलाय. आता जागा रे भाई नो जागा, आता जागा रे भाई नो जागा,
आता जागा रे भाई नो जागा, आता जागा रे भाई नो जागा,
बोल शिनल्यान तुम्ही भागा,
बोलविल्यान तुम्ही भागा.
बोल शिनल्यान तुम्ही भागा रे. आ जागा रे भाई नो जागा, आता जागा रे भाई नो जागा.
जागा रे भाई नो जागा, आता जागा रे भाई नो जागा.
जर या जन्मात नाही जागलात, या जन्मात नाही जागला तर बहु केला फेरा, येथे सापडला थारा. मग या जन्मामध्ये आल्यानंतर एकच करावं, हाताने टाळी वाजवावी, मुखाने भजन करावं. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, टाळी वाजवा.
रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
मला एका मावशीने प्रश्न विचारला, म्हटले तुम्ही म्हणताय जागे व्हा, भजन करा, नामस्मरण करा, पण मनच लागत नाही हो, म्हणजे सुरुवातच होत नाही परमार्थाची. तुमच्याकडे आहे का असा प्रकार? कीर्तनात बसले पण चित्त सगळं घरी आहे, असं घडतं का? आमच्या गावाकडे माणसं मेल्यावर जाळतात, तुमच्याकडे काय पद्धत आहे? हा, जिवंतपणे पोहोचवून येतात का? म्हणजे बुकिंग करावं लागत असेल बुवा, असा काही प्रकार नाही, मेल्यावरच जातात. महाराज, जर परमार्थ करण्याची मनापासून इच्छा असेल पण मन लागत नसेल, मग त्यासाठी एक महत्वाचं काम आहे. तुका म्हणे सत्यकर्मा व्हावे. हा, आधी आपल्या कर्मापासून सुरुवात करा, नाहीतर मुख में राम और बगल में छुरा असे पण भरपूर भक्त पाहायला मिळतात. कर्म जर तुमचं पवित्र असेल ना तर परमार्थात मन नक्की लागेल. पण दिवसा कितीही भजन केलं आणि रात्री जर चोऱ्या केल्या तर भजनाला मन लागेल का हो? अजिबात नाही. मग कर्म कसं पवित्र करावं? बघा, देवाने आपल्याला सुंदर डोळे दिलेत, त्या डोळ्याने काय करावं? सुंदर भगवंताचा रूप पाहावं.
डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, पहा विठोबाचे मुख, पहा विठोबाचे मुख. डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, पहा विठोबाचे मुख, पहा विठोबाचे मुख.
हमारे वृंदावन के संत बहुत खूब सुनाते हैं. काया कुटिया निराली जमाने भर से, 10 दरवाजे वाली जमाने भर से, सबसे सुंदर आंखों की खिड़की, सबसे सुंदर आंखों की खिड़की, इस पे पुतली काली जमाने भर से. हा 10 दरवाजाचा बंगला देवाने आपल्याला दिलेला आहे माणसाचा जन्मरूपी. या जन्माला देवाने 2 खिडक्या दिल्या आहेत. कोणत्या खिडक्या आहेत बरं महिला मंडळ? कोणत्या खिडक्या दिल्या आहेत? डोळ्याच्या. काही काही भाग्यवान आहेत त्यांना 4 खिडक्या आहेत. हा, 2 डोळ्याच्या खिडक्या देवाने दिल्या आहेत. या खिडकीचं एक काम असतं, खिडकीतून आतलंही दिसतं आणि बाहेरचंही दिसतं. पण जर तुम्हाला बाहेरचं पाहायचं असेल आणि आतलंही जाणायचं असेल तर त्यासाठी खिडकीची काच स्वच्छ करावी लागेल. जर खिडकीची काच खराब असेल, मलिन झालेली असेल तर कितीही कितीही प्रयत्न करा तरी तुम्हाला आत हरी आणि बाहेर हरी हे कधीच दिसू शकत नाही. त्यासाठी नेत्राची खिडकी सुंदर असणं गरजेचं आहे. एवढंच नाही सज्जनो, देवाने सुंदर वाणी दिली. वाणीने काय करावं? मिठू मिठू बोलतारो काही बिगडे, काही बिगडे रे तारो काही बिगडे, प्यारो प्यारो बोलतारो काही बिगडे, काही बिगडे रे तारो काही बिगडे, सोच समझ ले स्वार्थ का संसार, लाख यतन करना छूटे घर बार, तू जान ले और मान ले, संसार किसी का घर नहीं, कब निकले प्राण मालूम नहीं. मिठू तू बोल तारो काही बिगडे, काही बिगडे रे तारो काही बिगडे. सुंदर भगवान परमात्म्याने देवे दिला देह भजना गोमटा, तोया झाला फाटा बाधिकीचा. जगद्गुरु तुकोबाराय तुम्हाला मला सांगतात की बाबांनो, जर मनुष्य जन्माला आल्यानंतर परमार्थ करत असाल तर तुमच्यासारखा शहाणा या जगात नाही. अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे जाणे, तुका म्हणे जाणे, तुका म्हणे जाणे, तुका म्हणे जाणे, म्हणे जाणे, तुका म्हणे जाणे, तुका म्हणे जाणे, तुका म्हणे जाणे. ऐसे दुर्लभ ते जाणे, ऐसे दुर्लभ ते जाणे, मनुष्य जन्म ऐसा ठाव, ऐसा ठाव, मनुष्य जन्म ऐसा ठाव, ऐसा ठाव. मनुष्य देहा ऐसा ठाव, मनुष्य देहाचा ठाव, मनुष्य देहा ऐसा ठाव, ऐसा ठाव. पांडुरंगी दृढ भाव. हरी पांडुरंगी भाव. हरी पांडुरंगी भाव, भाव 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 भाव.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
घडलेली सेवा श्री गुरूंच्या चरणी समर्पित करते, पांडुरंग परमात्म्याच्या चरणी समर्पित करते. वैकुंठवासी आईसाहेबांच्या आठवणी सदैव आमच्या हृदयामध्ये जिवंत राहतील. जेव्हा जेव्हा वालवडला येणं होईल किंवा या परिसरात येणं होईल तेव्हा तेव्हा नक्कीच आईचं स्मरण असेल. सज्जन हो, आजींचं प्रेम मी बोलून गेली, जेवढं आपल्या कन्यांवर त्यापेक्षा अधिक आपल्या नातींवर होतं. आणि आजींच्या नातबाई, त्यांच्या मोठ्या नातबाई यांनी आपल्या आजीच्या स्मरणार्थ काही दोन वाक्य लिहिलेले आहेत. खूप सुंदर शब्द आहेत त्यांचे. मला असं वाटतं की कीर्तनकाराने सुद्धा लक्षात ठेवण्यासारखे त्यांचे शब्द अतिशय अंतकरणापासून, हृदयापासून आपल्या आजीची आठवण त्यांनी कागदावर मांडण्याचा प्रयत्न केला. जरा लक्ष देऊन ऐका. खूप दूर निघून गेलीस आमच्यापासून, कधी परत येणार नाही, येणार त्या फक्त आठवणी ग. तुझ्या पदरात तू पैसे बांधून ठेवायची, आमच्या नकळत पण आमच्यासाठी कधी कधी तू लहान मुलासारखं रागवूनही राहायची. आजी, तुझ्याकडून हट्टाने मागणं आता नाही ग, येणार फक्त तुझ्या आठवणी ग. आज माझ्या मध्ये मी तर आहे, पण आधाराचे हात मात्र सगळे सोडून गेलीस ग. आता उरल्या फक्त तुझ्या आठवणी ग. तुम्ही आम्हाला सोडून देवापाशी गेलास का, तुझ्या हाताची चव वेगळीच ग, आता कुणाच्या हाती नाही ग. आजी, आता फक्त तुझ्या आठवणी राहिल्या ग. तुझ्या आठवणीला काळ वेळ नाही, कधी भास तर कधी चाहूल मनाला होते. तू खूप काही केलं आमच्यासाठी, तुझी आठवण येते ग. आजी, आता तू नाही पण तुझ्या आठवणी सदैव जिवंत राहतील ग, सदैव जिवंत राहतील ग. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्या प्रेमासाठी, त्यांच्या अश्रूसाठी.
आणि सज्जन हो, आया है वो जाएगा, राजा रंक फकीर, कोई सिंहासन चढ चला, कोई बांध गया जंजीर. माणसाने मरावे परी कीर्तिरूपी उरावे आणि कीर्तिरूपाने त्या खरोखर आजही जिवंत आहेत, जिवंत राहतील. मी भगवंताला प्रार्थना करते की पांडुरंगा, जरी देहाने त्यांची वारी झाली नसेल पण आता मात्र सूक्ष्म रूपाने त्यांना तुझ्या चरणी तू स्थान द्यावं अशी मनापासून प्रार्थना आणि सेवेला विराम. विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय विठ्ठल. आ बोलिले लेकरू वेदे वाकुडे उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुमचे. आ नाही उच्चारिता अधिकार म्या करा क्षमा अपराध महाराज. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखावया पैसे करा, करा क्षमा अपराध. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम. पुंडलिक वरद हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, बोलो रे भाई सब संतन की जय.